कुंभ राशी सगळ्या संकटांना एकट्यानं तोंड दिलं. जवळच्या लोकांनी फक्त तमाशा पाहिला, आता तुमची वेळ आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीचे लोक नेहमीच वेगळे असतात. त्यांची विचारशक्ती, दृष्टिकोन आणि जगण्याची पद्धत ही इतरांपेक्षा वेगळी असते. ही राशी बुद्धिमान, स्वतंत्र आणि समाजहितासाठी झगडणारी असते. पण याच वेगळेपणामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना अनेकदा एकटेपणाचा सामना करावा लागतो. त्यांनी आयुष्यात अनेक संकटांचा सामना केला, पण प्रत्येक वेळी स्वतःच्या हिमतीवर उभे राहिले. एक संघर्ष आणि संकट. कुंभ राशीला सतत कसोटीला लावणारा काळ. कुंभ राशीच्या लोकांसाठी मागील काही वर्ष संघर्षमय गेली असतील. कधी आर्थिक संकट, कधी नात्यातील दुरावा, तर कधी मानसिक आणि भावनिक तणाव यामुळे त्यांना स्वतःचं अस्तित्व सिद्ध करावं लागलं. नातेसंबंधांमध्ये फसवणूक. विश्वास ठेवल्यावरही अनेकदा जवळच्या लोकांनी कुंभ राशीच्या लोकांचा फायदा घेतला. त्यांच्यावर टीका केली, त्यांच्या मागे कटकारस्थानं रचली आणि संकटसमयी त्यांना एकटे सोडले. आर्थिक चढ उतार. मेहनत करूनही अपेक्षित यश मिळालं नाही. पैशांची अडचण, व्यवसायातील समस्या किंवा नोकरीत मिळालेल्या अपयशामुळे अनेकदा चिंता वाढली. मानसिक तणाव, संघर्ष, अपयश आणि लोकांचा धोका यामुळे अनेकदा मन शांत राहू शकलं नाही. काही वेळा एकाकीपण जाणवलं, तर काही वेळा चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्यामुळे फसवणूक झाली. स्वतःच्या कष्टाने उभं राहण्याची जिद्द. लोक मदतीला आले नाहीत, पण कुंभ राशीच्या लोकांनी हार मानली नाही. ते आपल्या बळावर पुढे जात राहिले, प्रयत्न करत राहिले आणि परिस्थितीशी लढत राहिले. दोन, जवळच्या लोकांनी तमाशा पाहिला, पण मदतीला कोणी आलं नाही. कुंभ राशीच्या लोकांनी त्यांच्या आयुष्यात अशा परिस्थितीला सामोरं गेलं आहे, जिथे ते अडचणीत असताना त्यांच्या जवळच्या लोकांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली. काहींनी मदतीचा हात द्यायचं टाळलं. संघर्षाच्या काळात अनेक लोकांनी पाठ फिरवली. जे कधीकाळी जवळचे वाटायचे, तेच संकटसमयी मदतीऐवजी फक्त बघत राहिले. काहींनी तर उडवली किंवा नकारात्मक विचार दिले. हे तुला नाही जमणार, तू अपयशी ठरशील, असे शब्द ऐकायला मिळाले. कुंभ राशीने मात्र ह्या गोष्टी मनावर न घेता मेहनतीचं शस्त्र उचललं. विश्वासघात आणि कटकारस्थानं. कुंभ राशीच्या लोकांनी त्यांच्या संघर्षात फक्त एकटेपणा नाही अनुभवला, तर काही लोकांनी त्यांच्या विरोधात कटही रचले. पण कुंभ राशीच्या बुद्धिमत्तेमुळे त्यांनी यातूनही मार्ग काढला. तीन, आता कुंभ राशीच्या लोकांची वेळ आली आहे. संकट संपली, आता कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या कष्टाचं फळ मिळायला सुरुवात होईल. करिअर आणि व्यवसायात मोठी संधी, मेहनतीचं फळ मिळणार आहे. प्रमोशन, नवीन संधी किंवा आर्थिक सुधारणा दिसून येईल. यश आणि प्रसिद्धी. ज्या लोकांनी कुंभ राशीच्या यशावर शंका घेतली होती, ते आता त्यांची प्रशंसा करतील. समाजात प्रतिष्ठा आणि ओळख मिळेल. नवीन नातेसंबंध आणि प्रेम. ज्या लोकांनी धोका दिला, त्यांना आता मागे सोडायचं. खऱ्या माणसांची ओळख पटेल आणि नवीन विश्वासार्ह माणसं आयुष्यात येतील. मानसिक समाधान आणि सुख. संघर्षाने मजबूत बनवलेले कुंभ राशीचे लोक आता मानसिकदृष्ट्या अधिक स्थिर होतील. चार, पुढे काय करावं? एक, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही तुमच्या मेहनतीच्या जोरावर इथपर्यंत पोहोचलात.
आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. 2. जुनी नकारात्मकता मागे सोडा. ज्या लोकांनी धोका दिला त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज नाही. आता फक्त सकारात्मक लोकांसोबत राहा. 3. नवीन संधींचा स्वीकार करा. लवकरच मोठे बदल होणार आहेत. नवीन व्यवसाय, नवीन गुंतवणूक किंवा नवीन कामाच्या संधी मिळतील. 4. आत्मविश्वासाने पुढे जा. जग काय म्हणेल याचा विचार करणं सोडून द्या. तुम्ही यशस्वी होणार हे आता निश्चित आहे. कुंभ राशी, तुमच्या मेहनतीचा आता चीज होणार. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमचं यश पाहून थक्क होतील. तुम्ही संघर्ष केला त्याचा योग्य मोबदला आता तुम्हाला मिळणार आहे. हीच तुमची वेळ आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.